हवामान खात्याचा या जिल्ह्यांना इशारा. पुढील 24 तास अतिमुसळधार पावसाचे. राज्यात पावसाचा चांगलाच जोर आहे. याचे कारण म्हणजे अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. यामुळे पावसाचा जोर आजपासून वाढणार असल्याचा इशारा हा भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. मुंबई सह ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यांना भारतीय हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दर्शविला आहे, तर पुण्याला सुद्धा ऑरेंज अलर्ट दर्शविला आहे. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असल्याचे सांगण्यात आले आहे. काम असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. रविवारी राज्यातील महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पश्चिम घाटाच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांनी काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. याचबरोबर विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीवर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालं आहे. त्यामुळे मुंबईसह कोकणात आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर सुद्धा मुसळधार पाऊस होत आहे.